काव्यविहारी या टोपण नावाने कविता करणारे कवी धोंडो वासुदेव गद्रे यांनी लिहिलेली ही कविता. कवितेचं नाव आहे पाळीव पोपटास. या कवितेतून त्यांनी स्वातंत्र्याचे महत्त्व अधोरेखित केलेले आहे. तर कविता आहे पाळीव पोपटास. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती, घात तुझा करती. कवटी तू कवठावरली फोडलीस एका काळी, ती चोच आज बोथटली, ती चोच आज बोथटली. करितोस गुजारा धनी टाकितो त्या तुकड्यावरती. डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती, घात तुझा करती. मालक तव हौशी फार करी माया जरी अनिवार, कुरवाळी वारंवार, कुरवाळी वारंवार. तू पाळीव पोपट त्यांचा म्हणून तुच्छ तुला गणती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती. चैनीत घेत गिरक्यांसी स्वच्छंदे वनी फिरलासी, फळ दिसेल ते फोडावे, फळ दिसेल ते फोडावे. ते स्वातंत्र्याचे दिन सोन्याचे आठव तू चित्ती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती, घात तुझा करती. चाहील ते झाड बघावे त्यावरी स्वैर उतरावे, फळ दिसेल ते फोडावे, फळ दिसेल ते फोडावे. मग उडून जावे खुशाल असली तेव्हाची रीती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती. कितीतरी फळे पाडाची चोचीने फोडायाची, ही लीला तव नित्याची, ही लीला तव नित्याची. पिंजऱ्यात अडकुनी आयुष्याची झाली तव माती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती. पूर्वीची हिंमत गेली स्वत्वाची ओळख नुरली, नादान वृत्ती तव झाली, नादान वृत्ती तव झाली. करितोस धन्याची हाजी हाजी तू पोटासाठी. डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती. येताच धनी नाचावे नाचत त्या सत्कारावे, तो वदेल ते बोलावे, तो वदेल तो बोलावे. तेव्हाच टाकीतो मालक दाणे असले तुझ पुढती. ते डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती. हे दाणे दिसती छान जरी लाल आणि रसपूर्ण, त्याजते विषासम मानून, त्याजते विषासम मानून.
पिंजऱ्यात मिळती म्हणून तयाची मुळी नाही महती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती, घात तुझा करती. हा अधःपात तव झाला डाळिंबची कारण याला, भुलुनिया अशा तुकड्याला, भुलुनिया अशा तुकड्याला. पिंजऱ्यात मेले किती अभागी पोपट या जगती. हे डाळिंबाचे दाणे वेड्या घात तुझा करती, घात तुझा करती.